नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमरखेड शहरात धनगर बांधवाचा आरक्षणाकरता रास्ता रोको, अनुसूचित जमातीमध्ये केली आरक्षणाची मागणी. धनगर जमातीला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण द्यावे या मागणीसाठी ताल उमरखेड तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी सोमवारी संजय गांधी चौकात रास्ता रोको आंदोलन केले. सरकारने अंत पाहू नये असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. धनगर समाजास अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. भाजपाच्या नेत्यांनी वारंवार धनगरांना आरक्षण देऊ अशा आश्वासनाच्या चॉकलेट दाखविल्या, मात्र आरक्षण देण्यास आजपर्यंतही चालढकल सुरूच आहे. महाराष्ट्रात धनगड ही जमात अस्तित्वात नसतानाच पुरता खोळंबा या प्रकरणाचा करण्यात आला आहे. त्यामुळे धनगर समाज आता आक्रमक झाला आहे. यातूनच उमरखेड येथे संजय गांधी चौकात आज दुपारी बारा वाजताच्या दरम्यान सकल धनगर समाज उमरखेडच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. या प्रसंगी विविध घोषणा देण्यात आल्या. शासनाने धनगर समाजाला एस टी आरक्षणाचे प्रमाणपत्र देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी उमरखेड तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज एस टीचे आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि देतच राहतील असे आंदोलकांमधून बोलल्या जात आहे. एम के मराठी न्यूज करता दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.